बीडमध्ये राज ठाकरेंच्या ताफ्यासमोर गोंधळ झालेला आहे. उद्धव ठाकरेंच्या शिवसैनिकांची जोरदार निदर्शनं या ठिकाणी झालेली आहेत. आंदोलकांना पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. तर बीडमधले आपण हे दृश्य पाहतोय. बीडमध्ये राज ठाकरेंच्या ताफ्यासमोर मोठा गोंधळ बघायला मिळतोय. उद्धव ठाकरेंच्या शिवसैनिकांची जोरदार निदर्शनं या ठिकाणी बघायला मिळालेली आहेत. आंदोलकांना पोलिसांनी सध्या ताब्यात घेतलंय. उदय नागरगोजे आमचे प्रतिनिधी अधिकची माहिती देतात. उदय, बीडमध्ये राज ठाकरेंच्या ताफ्यासमोर नेम गोंधळ झालेला, नेमकं काय घडलंय? तर काही तांत्रिक कारणांमुळे संपर्क होऊ शकत नाही. या बीडमधले आपण दृश्य पाहतो. बीडमध्ये राज ठाकरेंचा ताफा जात होता आणि या ताफ्यासमोर गोंधळ झालेला आहे. उद्धव ठाकरेंच्या शिवसैनिकांनी या ठिकाणी जोरदार निदर्शनं केल्याचं बघायला मिळतंय. त्यामुळे या ठिकाणी मोठा गोंधळ निर्माण झाल्याचं चित्र बघायला मिळतंय. आंदोलकांना पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. बीडमधली आपण सध्या दृश्य पाहतो. बीडमध्ये राज ठाकरे यांचा ताफा जात होता आणि या ताफ्यासमोर बीडमध्ये गोंधळ झालेला आहे. उद्धव ठाकरेंच्या शिवसैनिकांनी या ठिकाणी जोरदार निदर्शनं केल्याचं बघायला मिळत आहे. सध्या या ठिकाणी पोलीस होते आणि पोलिसांनी अनेक आंदोलकांना ताब्यात घेतलेला आहे. raj thackeray सध्या बीडच्या दौऱ्यावरती आणि बीडमध्ये राज ठाकरेंच्या ताफ्यासमोर हा सगळा गोंधळ झालेला आहे. उद्धव ठाकरेंच्या शिवसैनिकांनी या ठिकाणी जोरदार निदर्शनं केलेली आहेत. उदय नागरगोजे आमचे प्रतिनिधी अधिकची माहिती देतात. उदय, बीडमध्ये राज ठाकरेंच्या ताफ्यासमोर गोंधळ झालाय, काय नेमकं घडलंय?
नक्कीच आपण बघितलं तर raj thackeray हे Beed Beed शहरात दाखल होतात. या ठिकाणी उद्धव ठाकरे सेनेचे जे जिल्हाध्यक्ष आहेत, जिल्हा प्रमुख आहेत वरेकर आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी जोरदार घोषणाबाजी त्यांच्या वाहनाच्या ताफ्यासमोर केली आहे. तसेच निषेधाचे बॅनर देखील त्यांनी या दाखव या ठिकाणी दाखवले आहेत. आणि raj thackeray हे लोकसभेला सुपारी घेऊन उतरले होते मैदानात, आता विधानसभेला पुन्हा एकदा कोणाची सुपारी घेऊन ते या ठिकाणी आले आहेत असा सवाल त्यांनी केला आहे उद्धव ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी. तसेच जरांगे पाटील यांचं आंदोलन शांततेच्या मार्गाने सुरू असताना देखील त्याच्या विरोधात जे वक्तव्य करतायत त्यामागे कोण आहे असा देखील सवाल या कार्यकर्त्यांनी केला असून आता या कार्यकर्त्यांना पोलिसांनी त्या ठिकाणी त्या ठिकाणाहून हटवलं असून मोठ्या ठिकाण मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पोलीस बंदोबस्त देखील तैनात करण्यात आला आहे. raj thackeray हे आज Beed जिल्ह्याचा विधानसभेचा आढावा घेणार आहेत. आम्ही
उदय, नेमके किती आंदोलक इकडे होते आणि पोलीस कधी आलेले?
raj thackeray यांच्या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर पोलीस सतर्क होते. सकाळपासून या ठिकाणी पोलीस बंदोबस्त देखील तैनात करण्यात आला होता. शहरातील Jalna रोड भागात जे हॉटेल आहे त्या ठिकाणी raj thackeray मुक्कामाला थांबणार आहेत. याच भागात ज्यावेळेस raj thackeray यांचा ताफा आला त्यावेळेसच मोठ्या संख्येने शिवसैनिक देखील या ठिकाणी दाखल झाले होते. त्यांच्यासोबत निषेधाचे बॅनर देखील होते. तसेच सुपारी देखील मोठ्या प्रमाणात त्यांनी या ठिकाणी आणली होती. आपण या ठिकाणी जर बघितलं तर सुपारीचा अक्षरशः सडा रस्त्यावर पडला आहे आणि raj thackeray यांच्या विरोधात घोषणाबाजी देखील या कार्यकर्त्यांनी केली आहे. या दरम्यान आता पोलिसांनी त्यांना ताब्यात घेऊन या ठिकाणाहून हटवलं आहे. अमित,
निश्चित धन्यवाद उदय या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तर बीडमधली आपण दृश्य पाहतो. बीडमध्ये राज ठाकरेंच्या ताफ्यासमोर मोठा गोंधळ झाला आहे. उद्धव ठाकरेंच्या शिवसैनिकांनी या ठिकाणी जोरदार निदर्शनं केलेली आहेत. सध्या आंदोलकांना पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. तर raj thackeray सध्या बीडच्या दौऱ्यावरती आहेत आणि या दौऱ्यादरम्यान राज ठाकरेंच्या ताफ्यासमोर मोठा गोंधळ बघायला मिळतोय. उद्धव ठाकरेंच्या शिवसैनिकां शिवसैनिकांनी जोरदार निदर्शनं केली. शिवसैनिकांनी राज ठाकरेंचा ताफा आहे समोरासमोर आलेले दिसत आहेत. आंदोलकांना पोलिसांनी सध्या ताब्यात घेतलेला आहे. विधानसभेसाठी कोणाची सुपारी घेतली, ठाकरेंच्या शिवसैनिकांनी मनसेला सवाल उपस्थित केलेला आहे. तर जरांगेंच्या विरोधातील वक्तव्य खपवून घेणार नाही असा इशारा सुद्धा दिलेला आहे. तर बीडमधली आपण सध्या दृश्य पाहतो. बीडमध्ये राज ठाकरेंच्या ताफ्यासमोर हा गोंधळ झालाय. उद्धव ठाकरेंच्या शिवसैनिकांची जोरदार निदर्शन या ठिकाणी बघायला मिळत आहे. आंदोलकांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. दरम्यान विधानसभेसाठी कोणाची सुपारी घेतली, ठाकरेंच्या शिवसैनिकांनी हा मनसेला सवाल उपस्थित केलेला आहे. तसंच मनोज जरांगेंच्या विरोधातील वक्तव्य खपवून घेणार नाही असं सुद्धा या शिवसैनिकांकडून सांगण्यात येत आहे. तर बीडमधली सगळी आपण दृश्य पाहतो. बीडमध्ये raj thackeray यांचा ताफा जात असताना ताफ्यासमोर मोठ्या प्रमाणात गोंधळ झालाय. उद्धव ठाकरेंच्या शिवसैनिकांनी या ठिकाणी जोरदार निदर्शनं केली आहेत. मोठ्या प्रमाणात शिवसैनिक या रस्त्यावरती बघायला मिळत आहेत. दरम्यान पोलिसांनी वेळेच हस्तक्षेप करत हा गोंधळ बाजूला केलेला आहे आणि आंदोलकांना पोलिसांनी ताब्यात घेतलाय. उदय नागरगोजे आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. उदय, नेमके हे कार्यकर्ते काय घोषणा देत होते, काय म्हणत होते?
नक्कीच raj thackeray यांचा ताबा Beed Beed शहरात दाखल होताच या ठिकाणी उद्धव ठाकरे शिवसेना गटाचे जे जिल्हा प्रमुख आहेत वरेकर व त्यांचे सहकारी या ठिकाणी दाखल झाले होते. raj thackeray यांनी लोकसभा निवडणुकीत सुपारी घेऊन प्रचार केला. आता त्याच्यानंतर विधानसभा निवडणुकीत ते कोणाची सुपारी घेऊन उतरले आहेत असा सवाल या कार्यकर्त्यांनी केला आहे. तसेच जरांगे पाटील यांचं जे आंदोलन सुरू आहे त्या आंदोलनावर टीका करण्याचा त्या टीका केली आहे raj thackeray यांनी. त्याच्या पाठीमागे कोण आहे असा सवाल देखील या आंदोलकांनी केला असून आता जोरदार घोषणाबाजी देखील त्यांनी या ठिकाणी केली आहे raj thackeray यांच्या निषेधार्थ.
निश्चित त्यामुळे घोषणाबाजी समोर बरोबरच मोठा गोंधळ सुद्धा या ठिकाणी बघायला मिळाला.
तसेच एक एक मराठा.
धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.